महाराष्ट्र. तर लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडकी बहीण झाली खतरनाक, तर काय खतरनाक झाले तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडकी बहीण योजना, तर सातारा येथील अपडेट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर नवीन पोर्टल प्रतीक्षा पोपट, बघा पोपट जाधव, मुक्काम पोस्ट मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या बावीस वर्ष वयोगटातील महिलांनी नावाचे, बघा या महिलेच्या नावाचे वेगवेगळ्या आधार कार्डचा वापर करून अर्ज भरण्यात आले आहेत. सद्यस्थितीत पोर्टलवर एकूण अठ्ठावीस अर्जांची माहिती प्राप्त झाली आहे. तर एकूण अर्ज भरण्यात आलेल्या याबाबत माहिती घेण्याची कार्यवाही जिल्हा प्रशासनाकडून सुरू आहे. तर अठ्ठावीस अर्ज भरल्यामुळे चौऱ्याऐंशी हजारचा या महिलेला फायदा झालेला आहे. तर बघा चौऱ्याऐंशी हजार, तर हे कसे भरले हे अठ्ठावीस हजार, तर बघा संपूर्ण माहिती बघा पुढे. तर या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने त्रिस्तरीय स-, समिती गठीत केलेली आहे आणि त्यामध्ये सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे जिल्हा कार्यक्रम तथा महिला बालविकास अधिकारी रोहिणी डवडे आणि जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी विजय तावरे, बँक ऑफ महाराष्ट्राचे लीड मॅनेजर नितीन तवडे यांचा समावेश आहे. सद्यस्थितीत एकूण अठ्ठावीस अर्ज छाननीमध्ये निदर्शनास आले आहेत. या सर्व अर्ज अठ्ठावीस अर्जांमध्ये एकच नाव आहे. त्याचप्रमाणे सर्व कागदपत्रे आधार कार्ड व इतर कागदपत्रेही एकच आहेत. तसेच अर्ज भरताना वेगवेगळ्या आधार कार्ड क्रमांकाचा वापर करण्यात आलेला आहे असे दिसून आले आहे. सद्यस्थितीत प्रतीक्षा पोपट जाधव या महिलेने ऑनलाईन अर्जासोबत बघू शकता की ऑनलाईन अर्जासोबत असे प्रकार घडलेले आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की या महिलेला डायरेक्ट खतरनाक चौऱ्याऐंशी हजारचा फायदा झालेला आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे बघा मित्रांनो की असे वेगवेगळ्या अर्जाचा वापर करून त्या महिलेने, अ, लाडकी बहीण योजनेमध्ये फसवणूक केलेली आहे. त्यामुळे हे निदर्शनास आल्यास त्यांच्यावर आता कडक कारवाई होणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी पण असं सांगितले की यामध्ये जो बी चुकीच्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने पैसे मिळवण्याचा प्रयत्न करीन तर त्याला आम्ही डायरेक्ट जेलमध्ये टाकू. तर मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट निर्देश दिलेले होते, स्पष्ट बातमी म्हणजे स्पष्ट संकेत दिलेले होते की या योजनेचा लाभ फक्त एका महिलेला एकाच वेळेस मिळणार आहे, म्हणजे एकाच महिलेला जास्त फॉर्म भरता येणार नाहीत. त्यांनी वेगवेगळ्या पद्धती चुकीच्या पद्धतीचा वापर केल्यामुळे तर त्यांना शंभर टक्के, अ, सजा होईल अशी पण त्यांनी माहिती दिली होती मागच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता की तुम्ही जरी तुम्हाला, अ, एकाच फॉर्ममध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रत्येक महिन्याला पैसे मिळत आहेत, तर तुम्ही अशा वेगळ्या चुकीच्या पद्धतीचा वापर का करता असा पण प्रश्न उपस्थित होत आहे. आणि जास्त म्हणजे लाल लालचमुळे या बहिणीने असे काम केलेले आहे आणि आता सर्व तिच्यावर ॲप्रुव्हल्स होणार आहेत. सर्व आता गटिती समितीस गटिती स्थापन होणार आहे आणि त्या महिलेने वेगवेगळे आधार कार्डचे वापर पण केलेले असे सर्व अधिकाऱ्यांनी इथं समोर आलेले आहे माहिती. तर अशा पद्धतीने बघू शकता की महिला पण अशा लाडकी बहीण खतरनाक झालेली आहे. अशा या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण खतरनाक झालेली आहे. सातारा येथील ही अपडेट आहे. त्यामुळे अशा कोणत्याही बहिणीने असे रिकामे काम करू नका. सर्व पैसे तुम्हाला वेळोवेळी मिळतील. वेळोवेळी त्यांनी जसे तारखा जाहीर केल्या तसे तुम्हाला ते पैसे मिळतील. त्यामुळे तुम्ही असे रिकामे काम करू नका. त्यामुळे तुमचे जे पैसे मिळणारे आहेत ते पण तुम्हाला मिळणार नाहीत आणि तुमच्यावर गुन्हा पण दाखल होऊ शकतो किंवा गुन्हा पण दाखल होईल आणि तुम्ही जेलमध्ये पण जाऊ शकता. त्यामुळे जे रिकामे काम हे बंद करा आणि जे तुम्हाला जसे पैसे मिळत आहेत सरकारचे शासनाचे तसे तुम्ही पैसे घ्या. जसे तुम्हाला महिन्यानुसार पैसे मिळत आहेत तसे पंधराशे घ्या, तीन हजार घ्या, साडेचार हजार घ्या. जर तुमचे तीन महिन्याचे बाकी असतील तर तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार आहे. काही महिलांचे तीन हजार मिळालेले आहेत. आता काही महिलांना तेवीसशे चोवीस रुपये मिळत आहेत. त्यामुळे जसे तुम्हाला पैसे मिळत आहेत शासनाकडून तसे तुम्ही घ्या. तिथे तुम्ही चुकीच्या पद्धतीचा वापर केला तर तुमचा फॉर्म पण रिजेक्ट होईल आणि तुमच्यावर गुन्हा पण दा दाखल होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही असे चुकीच्या पद्धतीचा वापर करू नका. मुख्यमंत्री साहेबांनी सक्त आदेश दिलेले आहेत, जो बी या योजनेचा चुकीच्या पद्धतीने वापर करेल तर त्या त्याला आम्ही जेलमध्ये टाकू अशी त्यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पद्धतीने हे करू नका. सर्व बहिणींना एकच निवेदन आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट देणे माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत असतात. आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर नवीन माहिती, ऑथेंटिक अपडेट आणि लगेच आपल्याला चॅनलवर तुम्हाला भेटत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. जर तुम्हाला अजून काही माहिती प्राप्त होईल योजनांसंदर्भात, रकमेत वाढ झाली किंवा काही झाले तर तुम्हाला लगेच मी माहिती कळवणार आहे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.